परीक्षा काळातील ताण व्यवस्थापन कसं करावं?
प्रत्येकाचं ताणाचं आउटलेट किंवा रिलॅक्स होण्याचं टेक्निक वेगवेगळं असू शकतं. व्यायाम आहे किंवा संगीत आहे किंवा आई बाबांशी गप्पा मारणे, मित्रमैत्रिणींशी बोलणे, की ह्या गोष्टी केल्यानं माझं मन शांत होतंय.
दिल थोड़ा स्वीट थोड़ा धीट सा है जी.
जरूर ऐका परीक्षेला सामोरे जाताना या मालेत ताण व्यवस्थापन याविषयी मानसतज्ञ आणि समुपदेशक उर्मिला शुभंकर यांच्याशी अनुजा तापसकर यांनी केलेली बातचीत.
रविवारी 1 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:30 वाजता
आकाशवाणी कोल्हापूर निर्मित युववाणी या कार्यक्रमात
आकाशवाणी MAHARASHTRA च्या सर्व केंद्रांवरून.
मनवा पंख फैला के लाइक्स टू फ्लाय, दुनिया पुल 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 कर कीप्स ऑन ट्राई.
ऐकूया प्रादेशिक बातम्या.
akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रवादी CONGRESS च्या विधिमंडळ पक्षनेता निवडीसाठी उद्या बैठक. अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूची सीआयडीकडून चौकशी. राज्यभरात महापौर आणि उपमहापौर निवडीच्या हालचालींना वेग. आणि चांदीच्या दरात तब्बल 40,000 तर सोन्याच्या दरात 9,500 रुपयांची घसरण. राष्ट्रवादी CONGRESS नं विधिमंडळ पक्षाची उद्या बैठक बोलावली आहे. त्यात विधिमंडळ पक्षनेत्याची निवड होईल, अशी माहिती पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. ते आज MUMBI त बातमीदारांशी बोलत होते. ते म्हणाले,
सुनेत्राताई जे आहेत त्यांच्याकडे ते पद आपण द्यावं, अशा अनेक लोकांचं जे आहे मी टीव्हीला सुद्धा ऐकतोय आणि ते काही चूक आहे असं मला वाटत नाही आणि ते करायला पाहिजे. पण ती शेवटी जो आहे निर्णय हा CLPमध्ये होईल.
उद्या विधिमंडळ पक्षनेता निवडीचा निर्णय झाला तर तातडीनं शपथविधी होण्याची शक्यताही भुजबळ यांनी व्यक्त केली. भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर उपमुख्यमंत्रीपद तसंच त्यांच्याकडे असलेली खाती कुणाकडे सोपवली जाणार याबाबत सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. याबाबत पक्षाच्या सर्व आमदारांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करून जनभावनेचा आदर करून आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तो लवकरच घेऊ हे आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं, अशी माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली.
सुनेत्रा पवार जी का नाम का कोई किसी को विरोध करने का सवाल ही नहीं आता है. केवल पर हम अभी सुनेत्रा पवार जी को मिले, हम बात करें, रिक्वेस्ट करें, उसके बाद मैं आपको कुछ बोलूं तो अच्छा रहेगा. मैंने कहा ना कि जन भावना और हमारी भावना, ये दोनों जोड़ेंगे तो आपको सेम मिलेगी. हमको केवल उनके साथ एक बार बात करने का मौका दीजिए.
उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांच्या विमान अपघाताचा तपास सीआयडी अर्थात राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला आहे. याप्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली होती. गृह विभागाच्या अपर मुख्य सचिवपदी मनीषा पाटणकर म्हैसकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. I. S. Chahal यांच्या सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त होत आहे. चहल यांच्या निवृत्तीनंतर मनीषा पाटणकर म्हैसकर हा पदभार स्वीकारतील. मनीषा म्हैसकर सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अपर मुख्य सचिव आहेत. त्यांच्या जागी मिलिंद म्हैसकर यांच्या नियुक्तीचा आदेश जारी करण्यात आला आहे. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुका झाल्यानंतर महापौरपद आणि उपमहापौरपदाच्या निवडणुकांसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
अकोला महानगरपालिकेत आज महापौरपदी भाजपच्या शारदा खेडकर 45 मतं मिळवून निवडून आल्या. प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुरेखा काळे यांना 32 मतं मिळाली. उपमहापौरपदी भाजपचे अमोल गोगे याच मतफरकाने निवडून आले. अकोल्यात भाजपला स्पष्ट बहुमत नव्हतं, मात्र शहर सुधार आघाडी करून 45 मतं त्यांच्या उमेदवारांनी मिळवली. एमआयएमचे नगरसेवक तटस्थ राहिले. ठाणे, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर महापालिकांमध्ये महापौरपद शिवसेनेला तर उपमहापौरपद भाजपला मिळालं आहे. त्यानुसार ठाण्यात शिवसेनेच्या शर्मिला पिंपळोलकर यांनी महापौरपदासाठी आणि भाजपचे कृष्णा पाटील यांनी उपमहापौरपदासाठी अर्ज दाखल केले. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेच्या हर्षाली थविल चौधरी यांनी महापौरपदासाठी तर भाजपचे राहुल दामले यांनी उपमहापौरपदासाठी अर्ज दाखल केले. उल्हासनगरमध्ये शिवसेना पुरस्कृत उमेदवार अश्विनी निकम यांनी महापौर म्हणून तर भाजपचे अमर लुंड यांनी उपमहापौर म्हणून उमेदवारी अर्ज भरले. या सर्वांची निवड बिनविरोध होणार असून येत्या 3 फेब्रुवारीला त्याची अधिकृत घोषणा होईल. वसई विरार महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी येत्या 3 फेब्रुवारीला निवडणूक होणार असून महापौर पदासाठी 4 तर उपमहापौर पदासाठी 3 जणांनी अर्ज दाखल केले. नवी MUMBAI महानगरपालिकेत महापौर आणि उपमहापौर पदासाठी येत्या 5 फेब्रुवारीला मतदान होईल. नाशिक, धुळे, अहिल्यानगर आणि जळगाव महानगरपालिकेत 6 फेब्रुवारीला तर मालेगावमध्ये 7 फेब्रुवारीला निवडणूक होईल. पुणे आणि लातूरमध्ये 9 फेब्रुवारीला निवडणूक होईल. या ठिकाणी 3 फेब्रुवारीला उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. छत्रपती संभाजीनगर आणि चंद्रपूर महापालिकेत महापौर आणि उपमहापौर पदासाठी 10 फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
देशात आज सोनं आणि चांदीच्या दरात विक्रमी घसरण दिसून आली. चांदीचे दर एकाच दिवसात किलोमागं तब्बल 40,400 रुपयांनी घसरले. त्यामुळे MUMBI च्या सराफा बाजारात 1 किलो चांदीसाठी 3,49,500 रुपयांहून अधिक रक्कम मोजावी लागत होती. सोन्याच्या दरातही आज सुमारे 9,500 रुपयांनी घसरण झाली. त्यामुळे 1 तोळा 24 कॅरेट सोन्याचा दर 1,70,700 तर 1 तोळा 22 कॅरेट सोन्याचा दर 1,66,600 रुपयांच्या वर होता. कमोडिटी बाजारांमध्येही घसरण यापेक्षा अधिक होती. मोठ्या प्रमाणात झालेली नफेखोरी यामुळे किमतीत घसरण झाली. याशिवाय फेडरल रिझर्व्हच्या अध्यक्षपदी केविन वॉर्श यांच्या नावाची घोषणा होणार आहे. डॉलर मजबूत करण्यासाठी ते आणखी आक्रमक भूमिका घेतील आणि त्याचा दबाव सोन्या चांदीवर येईल, या कारणानं ही घसरण झाल्याचं विश्लेषकांचं मत आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 297 अंकांची घसरण झाली आणि तो 82,270 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 98 अंकांची घसरण नोंदवून 25,321 अंकांवर बंद झाला. राज्यात सध्या 7,77,41,000 मेट्रिक टनाहून अधिक ऊस गाळप पूर्ण झालं आहे. तर 9.1% निव्वळ उतार्यानुसार साखरेचं 71 लाख मेट्रिक टन इतकं उत्पादन झालेलं आहे. राज्यातल्या 206 साखर कारखान्यांकडून दररोज 10,43,550 मेट्रिक टन ऊस गाळप सुरू असून हंगाम जोरात सुरू आहे. सध्याची ऊस गाळप क्षमता विचारात घेतली तर शिल्लक ऊसाचं गाळप हे फेब्रुवारी महिना अखेर किंवा 10 मार्चपर्यंत चालू राहून यंदाचा हंगाम संपण्याची अपेक्षा असल्याचं साखर आयुक्तालयाचे साखर सहसंचालक महेश झेंडे यांनी सांगितलं. प्रजासत्ताक दिनी कर्तव्यपथावर झालेल्या संचलनात MAHARASHTRA च्या चित्ररथानं मिळवलेला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आज नवी दिल्लीत केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय शेठ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. राज्याची संस्कृती आणि परंपरांचं दिमाखदार दर्शन घडवणारा हा चित्ररथ गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक या संकल्पनेवर आधारित होता. या चित्ररथाचा विषय केवळ धार्मिक नसून तो आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणावर आधारित होता. नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूरचे तहसीलदार रेणुकादास देवणीकर यांच्या शासकीय वाहनाला आज ट्रॅक्टरनं धडक दिल्यानं तहसीलदारासह 2 जण जखमी झाले. याप्रकरणी अर्धापूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला आहे. पालघर जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची बैठक झाली. जिल्ह्यातल्या परीक्षा केंद्रांवर कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी आवश्यक उपाययोजनांबाबत सविस्तर चर्चा झाली. संवेदनशील परीक्षा केंद्रांवर भरारी पथकं नेमण्याचा निर्णयही घेण्यात आला. सर्व संबंधित विभागांनी परस्पर समन्वय राखून जबाबदारीनं काम करावं, ठरवून दिलेल्या कार्यपद्धतीचं काटेकोर पालन करावं, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.
राज्यात येत्या 7 फेब्रुवारीला जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी मतदान होणार असून 9 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. त्याच दिवशी आंगणेवाडीच्या श्री भराडी देवीचा वार्षिक जत्रोत्सव सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती घोडमिसे आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी संयुक्त निवेदनाद्वारे केलं आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत दिल्लीविरुद्धच्या सामन्यात दुसऱ्या दिवसाअखेर MUMBAI नं 45 धावांची आघाडी घेतली आहे. MUMBAI त वांद्रे कुर्ला संकुलातल्या शरद पवार मैदानावर हा सामना सुरू आहे. काल दिल्ली संघानं 221 धावा केल्या होत्या. या धावांचा पाठलाग करताना MUMBAI नं आज दिवसअखेर 5 बाद 266 धावा केल्या. सिद्धेश लाड शतक करून खेळतो आहे. मुशीर खाननं अर्धशतक केलंय. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज MUMBAI इंडियन्स आणि गुजरात जायंट्स यांच्यात सामना होणार आहे. वडोदरा इथं थोड्याच वेळात 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. गुजरातनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षनेता निवडीसाठी उद्या बैठक. अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूची सीआयडीकडून चौकशी. राज्यभरात महापौर आणि उपमहापौर निवडीच्या हालचालींना वेग आणि चांदीच्या दरात तब्बल 40,000 तर सोन्याच्या दरात 9,500 रुपयांची घसरण. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.